या वॉलवर जेवढे लावता आले तेवढे मी फोटो लावलेच आहेत, पण तरी मला वाटतं हे पण कमीच आहेत. अ, जे अ, काही आर्टिस्ट आहेत, सिनियर ज्युनियर, त्यांचे पण ॲक्च्युली मी लावायची इच्छा असूनही लावू शकत नाही, कारण एवढीच जागा असल्यामुळे.
नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रसिद्ध मेकअप आर्टिस्टचा स्टुडिओ दाखवणार आहे, जो आहे डोंबिवलीमध्ये. बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे, पण मला जेव्हापासून माहीत झाले ना तेव्हापासून मी इथेच येते. आज मी माझा मेकअप करण्यासाठी इथे आलेली आहे, तर म्हटलं चला तुम्हाला पण त्यांचा स्टुडिओ दाखवावा. तर हा स्टुडिओ आहे डोंबिवली ईस्टला. बालभवनपासून थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्ही माझ्या पाठीमागे गणेश कोल्ड्रिंक पाहू शकता. बघा त्याच्या समोरच इथे बघा हे बोर्ड लावलेलं आहे प्रवरा makeup studio, आणि तिथून थोडंसं आत गेल्यानंतर प्रवरा makeup studio आहे. तर चला आता आपण आत जाऊया आणि तुम्हाला पण मी दाखवते की स्टुडिओ कसा आहे तो. चला. नमस्कार मॅडम, कशा आहेत?
अरे नमस्कार. बस मस्त, तुम्ही कसे आहात? अचानक आलात एकदम सरप्राईज.
एकदम मस्त. तुम्हाला मी बोललेलं ना की मला व्हिडिओ काढायचा तुमच्या पार्लरचा, तर त्यासाठी आज मी आलेली आहे.
ओ अ, चालेल ना, नक्की नक्की, अगदी अगदी.
नक्की ना? ओके
तर आतमध्ये एक दोन क्लायंट आहे, त्यांचं करू नका शूट, म्हणजे अ, एक प्रायव्हसी असते ना म्हणून, बाकी काही नाही.
ओके, ठीक आहे, चालेल. बरोबर. जसं मी तुम्हाला सांगितलेलं की हे डोंबिवलीतलं प्रसिद्ध मेकअप आर्टिस्टचं स्टुडिओ आहे, तर आज मी तुम्हाला त्यांना भेटवते. तर या आहे प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट Riya Panchal. नमस्कार ताई.
नमस्कार.
हां, तर आता ना ह्यांनी खूप ॲक्टर्स बरोबर आहे ना काम केलेलं आहे. आता ना थोडंसं मला ना असं एकदम त्यांच्याशी सांगताना वगैरे थोडंसं खूप काय काय विचारू असं झालेलं आहे. तर तुम्ही खूप ॲक्टर्स बरोबर काम केलेलं आहे, तर कोणत्या कोणत्या केलेलं आहे ना ते पण सांगा, आणि तुम्ही सगळं तुमच्या तोंडाने सांगा की तुम्ही काय काय करता, कसं काय करता ते.
अ, हो हो, नक्कीच नक्कीच. मला पण एकदम तुम्ही आलात, एकदम सरप्राईजच मिळालंय, खूप बरं वाटलं.
<laughs>
पण सॉरी आणि फर्स्ट की अ, अ, तुम्ही दोन तीन वेळा अप्रोच केलं आणि अ, करता आलं नाही, कारण बिझी शेड्यूलमुळे अ, नाही पॉसिबल झालं.
अच्छा. हो,
तसं म्हटलं तर खूप वर्षाचं आहे माझं, सतरा वर्ष झाली आहे मी या फील्ड.
सतरा वर्ष, बापरे.
हो, सतरा वर्ष झाली. आणि अ, ह्या सतरा वर्षाचा एक्सपिरियन्समध्ये अ, बरेचसे ॲक्टर्स, सेलिब्रिटी यांना तर मी केलं. एकदम नॉर्मल फॅमिलीमधनं, मिडल क्लास फॅमिलीमधनं मी पुढे आली आहे.
ओके.
आणि तो प्रवास तो इथपर्यंत माझा अ, सलॉनपर्यंत आणि स्टुडिओपर्यंत येऊन पोचलेला आहे. अ, बरेचसे ॲक्टर्स, सेलिब्रिटी यांच्यासोबत मी मेकअप तर केला आहे आणि एक वेगळे छान एक्सपिरियन्स पण मला मिळाले.
अच्छा.
अ, त्याच्यामुळे ना एक अ, वेगळा आनंद तर आपल्याला वाटतोच. आणि अ, जरी मी अ, इतके वर्ष झाले तरी अजून असं वाटतं की नाही, अजून काही शिकावं आपण, अजून काही अ, द्यावी सर्व्हिस सगळ्यांसाठीच.
अरे वा, खूप मस्त एकदम.
असं नाही की आपण सेलिब्रिटी आणि हे तर आपण करतोच, पण अदरवाईज आपण नॉर्मल ब्रा ब्राईड किंवा मॉडेल शूट्स ह्याच्यामध्ये जवळजवळ अ, बरेचसे कॉन्टॅक्ट्स आणि अ, हे झाल्यामुळे, डेव्हलप झाल्यामुळे छान ते पण काम चालूच असतं. या वॉलवर जेवढे लावता आले तेवढे मी फोटो लावलेच आहेत, पण तरी मला वाटतं हे पण कमीच आहेत. अ, जे अ, काही आर्टिस्ट आहेत, सिनियर, ज्युनियर त्यांचे पण ॲक्च्युली मी लावायची इच्छा असूनही लावू शकत नाही, कारण एवढीच जागा असल्यामुळे. त्यांचं जर डोंबिवलीमध्ये शूट्स असेल किंवा काही सावित्रीबाई फुलेला खास प्ले असेल, नाटक वगैरे, तर ते नक्की कॉन्टॅक्ट करतात त्यांना मेकअप किंवा इतर हेअरसाठी.
ओके, म्हणजे काही इव्हेंट्स वगैरे असतील त्यांचे तर तेव्हा पण ते म्हणजे
हां, हां. खास इव्हेंटसाठी, पर्सनल इव्हेंट्स, बरोबर. त्याच्यासाठी ते कॉन्टॅक्ट करून येतात. खास करून दिवाळी पहाट आणि गुढीपाडवा याच्यावेळी सेलिब्रिटी नक्की इथे येऊन मेकअप आणि सगळं करतात.
ओके, म्हणजे आपली ते दिवाळी पहाट किंवा गुढीपाडवा असतात तेव्हा ते सेलिब्रिटी जे येतात ते तुमच्या इथून तयार होऊन नंतर जातात.
हां. हो, हो, हो. हो, हो, हो.
अरे वा, म्हणजे आपल्याला आपण असं विचार करतो की ती लोकं तिकडनंच तयार होतात मस्तपैकी गाडीतनं बसून वगैरे, तर तसं काही नाही आहे.
<chuckles>
ती लोकं असेच येतात या मॅडमकडनं मस्तपैकी तयार बियार होतात आणि इथून त्यांच्या गाडीतनं नंतर पुढे जातात.
हो, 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 हो.
तर तरी पण अंदाजे किती वाजता येतात?
अ, तयारी व्हायला सकाळी कधी-कधी त्यांचं एकदम अर्ली मॉर्निंग इव्हेंट असेल सात वाजता. आता गुढीपाडवा अ, पहाट तर सकाळी लवकर असते.
हो, सकाळी परत दि दिवाळी पण.
तर मग जवळ-जवळ इथे अ, ते साडेतीन वाजता अ, वगैरे येतात. सकाळी, सकाळी.
साडेतीन म्हणजे ओ my God, सकाळी साडेतीन वाजता आणि तुम्ही पण येता?
<chuckles> हो, हो, हो. कारण दिवाळी पहाटला हो, हो, हो.
बघा, म्हणजे वेळेचं बंधन नाही आहे.
<chuckles>
जेव्हा मॅडमना फोन येणार तेव्हा ते येतात आणि त्यांचं मेकअप करतात. यांचे वेगवेगळे आर्टिकलसुद्धा न्यूजपेपरला येतात. तर बघा, हे लोकमतला इथे आलेलं आहे, हे एक त्यांना अवॉर्ड्स मिळाले. त्यानंतर इथे पण बघा बरेच असे अवॉर्ड्स आहेत की त्यांना हे मिळालेले आहेत लोकमतकडून. तर अशा ह्या खूप मोठ्या प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट आहेत आणि ह्यांचं स्टुडिओ जो आहे ना तो आपल्या डोंबिवलीमध्ये प्रवरा मेकअप स्टुडिओ आहे.
अगोदर मी तुला पूर्ण स्टुडिओ दाखवते, म्हणजे तुला माहिती पण समजेल.
हं. ओके.
अ, हे आहे आपलं खास हेअर सेक्शन.
अच्छा.
हेअर सेक्शनमध्ये आपल्याला अ, सगळ्या प्रकारचे बोटॉक्स, हेअर कट्स आणि सिस्टीन आणि इतर काही ट्रीटमेंट्स असतात, जसं मसाज वगैरे सगळं होतं.
हं, हं.
आणि आपले जे प्रॉडक्ट आहेत ते पण खूप छान आहेत. शॉस्कॉफ आणि अ, इतर काही ब्रँड्स आहेत जे आपण यूज करतो.
यूज करतो. ओके.
आणि प्रोफेशनल असल्यामुळे लोकांना पण त्याची खात्री असते. आपल्याला माहिती आहे की सर्व्हिस चांगलीच मिळणार. आणि प्रोफेशनल्स वर्क करणारे पण आपल्याकडे तसे आहेत.
बरोबर आहे. अच्छा.
अ, जवळजवळ अ, आठ जणांची टीम आहे आपली. आणि हे सगळे प्रॉडक्ट्स आहेत हेअरचे.
आणि सॅटर्डे संडे तर गर्दीच असेल ना इथे?
हो, सॅटर्डे संडे तुला तर माहितीच आहे, सॅटर्डे संडेला.
हो, <chuckles> मी तर दोन तीन वेळा येऊन गेली, गर्दी बघितली आणि मी परत रिटर्न गेलेली आहे, कारण का एवढी गर्दी.
हो, येऊन गेलात तुम्ही. हो.
आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, डोंबिवली स्टेशनपासून आहे ना अगदी पाच मिनिटाच्या Walkable डिस्टन्सवरती, म्हणजे तुम्हाला रिक्षा वगैरे करायची पण काही गरज नाही. म्हणजे बालभवनच्या इथे आल्यानंतर आहे ना गणेश कोल्ड्रिंक आहे, त्याच्या समोरच हा प्रवरा स्टुडिओ आहे आणि इथे आल्यानंतर तुम्हाला या मॅडम भेटतीलच.
अ, आणि इथे आहे आपला स्किन रूम.
ओके.
म्हणजे इथे फेशियल्स किंवा इतर वॅक्सिन असे काही गोष्टी होतात. पण आत्ता सध्या बिझी असल्यामुळे सॉरी ते दाखवू शकत नाही. तर आपण नेक्स्ट मेकअप स्टुडिओ बघूया.
ओके, चला.
हा आपला Makeup Studio आहे आणि मेकअप स्टुडिओला ब्रायडल आणि इतर मॉडेल शूट करणाऱ्या मुली येतात आणि आपल्याला चालूच असतं काम आपलं.
ओके.
हायजीन मला खूप फॉलो कर मी करते, कारण मला व्यवस्थित सर्व्हिस द्यायला आवडते.
ओके.
कारण ब्रश वगैरे व्यवस्थित क्लीन करणं पण महत्त्वाचं असतं. ते ब बहुतेक वेळा दुर्लक्षित केलं जातं.
बरोबर आहे.
तसंच आपल्या इथे छोटीशी माझी पॅन्ट्री आहे, तिथे चहा आणि कॉफी, कारण मी शौकीन आहे त्याच्यामुळे मला क्लायंट आले की त्यांना चहा कॉफी पण आपण प्रोव्हाइड करतोच.
अच्छा. बरोबर.
आणि प्लस वॉशरूम असतं, कारण हल्ली तुम्हाला माहिती आहे बाहेर कुठे गेलं तर वॉशरूमची सुविधा क्लीन पण नसतात आणि त्याच्यामुळे मी स्वतःचं सगळं ठेवलेलं आहे सेटअप.
नसते. म्हणजे काही टेन्शन नाही आहे आपल्याला.
हो, टेन्शन नाही आहे. कारण बराच वेळ मेकअपला जातो ना किंवा इतर पण सर्व्हिसेससाठी फेशियल जरी केलं किंवा हेअरकटसाठी काही केलं तरी वेळ तर जातोच.
बरोबर आहे. बरोबर आहे.
<laughs> तर मग ते सगळ्या सुविधा असलेल्या बऱ्या.
बरोबर आहे.
मगाशी स्किन रूम बिझी होता, तर आता कोणीच क्लायंट नाही आहे, आपण बघू शकतो. या ना. हा आपला आहे स्किन रूम. इथे आपल्याला फेशियल, मसाज, वॅक्सिंग सगळं इथे आपलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं रिलॅक्सेशन पिरियड एक खूप महत्त्वाचा असतो. प्रत्येक क्लायंटला वाटतं की आपल्याला एक व्यवस्थित आराम मिळावा, म्हणून इकडे त्याची विशेष सोय आपण केलेली आहे. इथे महत्त्वाचं फेशियल करताना बरेच वेळी कम्फर्टेबल नसतं, तर आपल्याला इथे डोअर असल्यामुळे बाहेरचे जे व्हॉईस आहेत ते आतमध्ये येत नाहीत आणि फेशियल करताना रिलॅक्स पण फील होतं.
तर आता मी तुम्हाला स्टुडिओ तर दाखवलेला आहे. तर आज मी आलेली आहे मेकअप करण्यासाठी. तर आता ना ह्या मॅडम मेकअप कशा करतात ना ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आता तुम्ही माझा आताचा लुक लक्षात ठेवा आणि नंतरचा लुक कसा आहे तो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
मेकअप करताना जे आपण प्रॉडक्ट वापरतो ना ते नॉर्मली असे ठरलेले असतात असं नाही आहे. क्लायंटवर पण अवलंबून असतं की बरेच वेळा प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, शिवाय स्किन टाईप वेगळा असतो, तर त्यानुसार आम्ही रेकमेंड पण करतो आणि अवेलेबल करून पण देतो. तुम्हाला जसं सूट होईल मेकअप. आता काही काही प्रॉडक्टमध्ये ना जे मेन कलर सेन्स असतं, म्हणजे त्याचे जे कलर असतात ना ते खूप हेवी असतात. एक ड्रॉप लावला ना तरी तो खूप खूप हेवी असतो. काय काय ह्याच्यामध्ये तोच एक ड्रॉप एकदम लाईट असतो. ते डिपेंड्स अपॉन कलर आहे की तुम्हाला कुठला कलर पाहिजे आणि कोणतं प्रॉडक्ट पाहिजे. कंपनीचे ब्रँडवर पण अवलंबून आहे. मेनली केसांसाठी मी विशेष रेकमेंड करीन की तुम्ही इथे येऊन तुमचे हेअर टेक्चर कसं आहे ते चेक करून आम्ही तुम्हाला सजेस्ट करतो आणि त्याप्रमाणे तुम्हाला प्रॉडक्ट कोणतं वापरायचं हे पण आम्ही दाखवतो, कसं यूज करायचं ते पण. पण तुम्ही घरी गेल्यावर तुम्हाला रुटीनला पण तुमचे हेअर तसेच छान मेंटेन राहावे त्याच्यासाठी आम्ही प्रॉडक्ट जे आमच्याकडे आहे जसे शॅम्पू, कंडिशनर ते पण आम्ही तुम्हाला देतो, म्हणजे ते तुम्ही बेस्ट रेग्युलर यूज करू शकता.
आणि जे काही आपल्याकडे प्रॉडक्ट आहेत, हेअरचे असू देत, स्किनचे रिलेटेड असू दे किंवा मेकअपचे, तुम्हाला कुठल्याही प्रकारे ॲलर्जी किंवा साईड इफेक्ट होत नाही. बऱ्याचशा वेळा सगळेजण घाबरतात की अरे प्रोडक्ट नक्की चांगले आहेत का, तर आम्ही पहिल्यांदा जेव्हा क्लायंट येतो तेव्हा ते आम्ही चेक करतो की ते प्रॉपर आहेत की नाही, त्यांना ॲलर्जी आहे होते की नाही काही, हे आम्ही आधी लावून टेस्टेड करूनच त्यांना आम्ही नंतर सांगतो असं. आता तुला जसा पाहिजे तसा मेकअप झालेला आहे आणि बाहेर गेल्यानंतर तुला फील होणार नाही की मेकअप जास्त केला आहे, पण एक चेहऱ्यावर ग्लो पण दिसेल आणि तो लॉंग लास्टिंग राहणार पण.
ओके.
आता आपण तुझे हेअर करून घेऊ पटकन.
अच्छा, माझा मेकअप झालेला आहे. मी मॅडमना सांगितलेलं माझ्या चेहऱ्याला सूट होईल असा मेकअप करा. लाईट मेकअप पाहिजे होता आणि खूप छान वाटला आहे. आणि तुम्हाला माझा हा मेकअपचा लुक कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कशी वाटते?
हो, ऑफकोर्स छानच दिसते आणि आहेच ऑलरेडी तू छान.
Thank you.
<laughs> मी थोडंसं छान केलंय.
मला तुम्हाला एक विचारायचं आहे.
हां हां.
तुम्ही तर मला तुमचा पूर्ण स्टुडिओ दाखवला, माझा मेकअप पण केला आहे आणि मला तो खूप आवडला आहे. तर तुमचा नंबर आहे ना स्क्रीनवरती शेअर केला तर चालेल का?
हो हो, का नाही, <laughs> नक्कीच.
कारण का का माहिती आहे का, कारण का आता श्रावण महिना येतोय, सण सुरू होत आहेत आणि जर कोणाला मेकअप वगैरे करायचं असेल, मंगळागौर, नऊवारी साडी वगैरे नेसायची असेल तर ते डायरेक्ट कॉन्टॅक्ट करतील आणि आपल्या स्टुडिओमध्ये येतील.
बरोबर आहे. हां. बरोबर आहे. नक्की नक्की, अगदी अगदी.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Pravara makeup studio and salon पूर्ण दाखवलेला आहे आणि मॅडमने मेकअप कसा केला ते सुद्धा दाखवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.